Good morning everyone, welcome back to our channel Worldflow फॅमिलीमध्ये स्वागत आहे. तर आता वाजले आहे सकाळचे 6:30 आणि दीपालीचा ब्रेकफास्ट हा रेडी आहे, कारण आता मला जायचं आहे हॉस्पिटलमध्ये. तर आईंसाठी आम्ही बनवलेला आहे,
आम्ही प्रणवणी बनवलेला,
ओ सॉरी, <laughs> दीपालीने बनवलेला आहे.
आम्ही बनवलेला आहे.
I am good credit taker by the way. <laughs> चला तर दीपालीने बनवलेला आहे आईंसाठी साबुदाण्याची उसळ आणि बाबांसाठी उपमा, कारण त्यांना उसळ जरा हेवी होईल त्यामुळे उपमा छान. आणि ताक
काय काय ना दादा,
बाउल टाकून देशील एक.
दोन टाकू का? एकच टाकते, एकच भरते. पिशवी असेल ना. जियाना काय खाणार?
हा बाई या ना, चल बॅग आणतो थांब.
कशी म्हणते का जियाना?
चला इथं VIP दीपालीने दिलं आहे तिचं कॉम्प्लिमेंटरी एक दही आहे, बघू तिथे गेल्यावर.
खा पटकन. मम्मी कसं आहे? छान आहे. यांना सुरू आहे ब्रेकफास्ट. प्रणव जातोय हॉस्पिटलमध्ये. आणि आता आता पुढचंच यांना प्लॅन सांगावं नाही लागत, नंतर रडायला लागेल स्कूल म्हटलं की.
चल चल येतो.
चलो बाय बाय बाय.
नाही येतो लवकर. Good evening everyone. आता झालेला ऑफिस आटोपलेलं आहे कम्प्लिटली आणि जातोय आम्ही हॉस्पिटलला, कारण बाबांचा टिफिन आम्हाला पोचून द्यायचा आहे आणि आईचा सुद्धा. तर आम्ही आता निघत आहे. जियाना आणि दीपाली देखील माझ्यासोबत येत आहे. आम्ही तिथे जाऊ, त्यांना टिफिन देऊ आणि उद्या त्यांना होणार आहे डिस्चार्ज. तर येस, थोडा आनंद राहतो जेव्हा आपण हॉस्पिटलमधनं घरी येतो, रिलॅक्स फील होते, आपला कम्फर्ट झोन असतो घर, तर त्यामुळे चला. तर ओव्हरऑल त्यांचा प्रोग्रेससुद्धा व्यवस्थित आहे, छान रिकव्हरी होत आहे आणि इकडे आल्यावर सुद्धा रिकव्हरी तशीच चांगली होईल. चला तर मग आम्ही थोड्याच वेळात निघू.
काय बघ बघ प्रणव.
काय? हां हां, चला चला. तर हा कपडा इथे आम्ही लावलेला आहे, कारण इथनं मग अशी पाल आली आतमध्ये आणि दीपालीला त्याची खूप जास्त भीती वाटते. चला.
आज पालनी खूप गोंधळ केला.
लिझार्ड लवर आहे ना तू?
बापरे, खूप मज्जा आली. आणि जियाना कशी करत होती माहितीये का तिथनं?
<laughs>
आणि ही पूर्ण माझ्यावरच गेली.
झेनाब, टिफिन व्यवस्थित ठेव खाली.
अरे हे आलं, बघ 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 बघ, वरणाचं पाणी.
बा म्हटलं ना मी. हिच्या बॅगमध्ये काय घ्यायचं आहे दीपाली? बॉटल घेतली आणि तिची खिचडी घेतली आहे.
हा हा झालं.
डायपर तर आहेच नाही आणि बस.
तू आता पण तिला डायपर लावायची गरज नव्हती. ती सांगते प्रणव, उगाच तिच्या सवयी खराब करतोय माहितीये का?
सॉरी,
आता डायपर सुटून जायला पाहिजे होते तिचे. मी चांगले सोडले, एवढे ट्राय केलं आणि तू त्यात तिला डायपर्स लावतो.
मी आता टू व्हीलरवर जात आहे म्हणून.
अरे पण थांबवता येते प्रणव गाडी.
ठेव तिथे ठेव. दीपाली बघ बरं, ही तिथनं काढायचा एक एक टिफिन आता.
जियाना येऊ का मी?
स्वतःला स्वतः रे दीपाली रिटर्न गिफ्ट दिलाय. <laughs>
नाही, जियानाने दिलं. जियानाच्या फर्स्ट बर्थडेला आम्ही हे रिटर्न गिफ्ट दिले होते.
पकड.
काय काय काय
चांगला आहे दीपाली, सॅनिटाईज केलेला आहे तो. तुला भूक लागली असेल ना ग? उपास आहे तर. आता घरी जायचं आहे बेसाला, ते डायपर घ्यायचे आहे. एक पॅकेट बाकी आहे ना डायपर. आता घेऊन घेतो ना.
जरा मँगो दाखवलं बाबाला.
जा आबासोबत बोल ना बेटा.
हे आईस्क्रीम, मँगो.
नाही मोजलेच नव्हते घरी.
जा जा माईला दाखव.
आज नाही गेलो, ऑफिसचेच कामं खूप होते. नाही जिम मध्ये खूप दीपाली थोडं.
नाही, जिम नाही गेली. झोपून होती मी आज. जियाना घेऊन नाही का?
आज दीपाली खूप झोपली आज दुपारी.
काही नाही.
या म्हणा उद्या या. हा,
चला
काळजी घे. हा,
येते बाबा.
चलो.
थांब, मागे हो, मागे. हिला पकडू का मी? ए, तू माझ्या
<laughs>
म्हणजे सरनेमसाठी चापलेच म्हणतात ना, चापले नाहीये.
हा प पाहिजे ना.
मला इथे चापलेच म्हणतात. चला.
बाय. माईला हगी. स्ट्रॉंग. <laughs>
शहरात गेलो असतो चल.
चल चलो बाय, येतो सकाळी मी. तुम्हाला थोडी व्हिडिओची क्वालिटी इथे लो झालेली दिसेल, कारण मी अजून एक गोष्ट विसरलो, तो म्हणजे ब्लॉगिंगचा फोन. तर
नथिंग न्यू, सगळं विसरतो.
त्यामुळे दीपालीचा जो फोन होता iPhone 12, त्याच्यामध्ये ही शूटिंग आहे. तर प्लीज क्वालिटीसोबत तुम्ही थोडी कॉम्प्रोमाइज करा.
एक दिवस मलाच कुठेतरी ठेवून देशील आणि म्हणशील बायकोची
नाही नाही नाही, असं नाही होऊ शकत बाबा. माहिती नाही म्हणजे का बरं कसं, I don't know. मला वाटलं दोन फोन होते माझ्या खिशामध्ये, असं वाटलं एक ब्लॉगिंगचा एक माझा आहे, पण तो निघाला दीपालीचा फोन.
The next morning.
आज काहीतरी स्पेशल आहे. स्पेशल हे आहे की बाबांना आज भेटणार आहे डिस्चार्ज. तर येस, ओव्हरऑल चांगली रिकव्हरी आहे आणि चांगला प्रोग्रेस आहे त्यांचा. तर आताच आम्ही धियाना आणि आम्ही सकाळी गेलो मॉर्निंगला आणि त्यांना ब्रेकफास्टचा टिफिन देऊन आलो आणि आता आफ्टरनूनला त्यांना डिस्चार्ज मिळेल. तर तो वेळ नाही माहिती, कारण डॉक्टर आल्यानंतर आपल्याला तो वेळ माहीत पडेल. तर त्यावेळेत झियानाला स्कूलला सोडून येतो. दीपाली करत आहे दुपारच्या जेवणाचं प्रिपरेशन आणि मग बाबांना घ्यायला जाऊ आणि त्यानंतर ते घरी आल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टी पुढे माहीत पडेलच. चला तर मग झियाना स्कूलला जायचं आहे? हां जायचं आहे? हां हो म्हणत आहे. त्यासोबतच इकडे चालू आहे कंटिन्यू पाऊस. इतकं सुंदर वेदर इथे झालेलं आहे. चला तर इथे चालू आहे पाटोळीची प्रिपरेशन. हे झालेलं आहे इथे आणि हा मेस.
मेस न संपणार आहे.
खूप एफर्ट्स घेतले तिथं.
नाही रे, अशा वेळेवर जर फॅमिली उभी नाही राहिली तर मग काय करणार ना प्रणव, सांग.
सकाळी 6पासनं उठणं, त्याच्यानंतर ब्रेकफास्ट, जियानाचं प्रिपरेशन, त्यानंतर लंच, डिनर, बाप.
होते होते.
आणि असं नाही की एक भाजी दोन टाइम, दोन वेगवेगळ्या भाज्या प्रत्येक वेळेवर.
नाही होते.
चला, thank you so much.
अरे कशाला?
म्हणजे एवढे एफर्ट्स घेतले त्यासाठी म्हणत आहे मी.
असं काय नाही.
And effort should be appreciated as per my terminologies. Effort should be appreciated always. Thank you so much. चला तर आज बाबांना डिस्चार्ज होत आहे. मी वारंवार तुम्हाला सांगत आहे.
मग नको सांगू ना वारंवार. उद्या डोसाचं टाकू का? अरे उद्या हे वगैरे येणार आहे सगळे, पप्पा वगैरे भेटायला येणार आहे.
मग मी आईबाबांना आता पिक करायला जातोय. त्यांना डिस्चार्ज मिळालेला आहे, प्रोसेस सगळ्या झालेल्या आहेत. तर त्यांना लगेच जातो, घेऊन येतो. नंतर 12:30ला झियानाची स्कूल सुटेल, तर मग तिला घ्यायला जाईल. तर आता माझा कॉल होता, तो मी स्किप केला आणि इन्फॉर्म केला. तर आल्यानंतर मला मग परत ऑफिसचे काम स्टार्ट करायचे. तर भरपूर दिवस गेले आमच्या हॉस्पिटलमध्ये. इनिशियली जी सर्जरी आहे ती डिले झाली, त्याच्यानंतर मग ते सकाळी व्हायचं ऑपरेशन ते दुपारी 2 वाजता झालं काही रिझन्समुळे. तर असे डिले झाले, पण फायनली आज डिस्चार्ज भेटतोय. तर बाबा आनंदी आहे, आम्ही सुद्धा आनंदी आहे की घरी आल्यावर इतका हेक्टिक शेड्यूल नसतो आणि ते आमच्यासोबत राहतील तर अजून जास्त मजा येईल. चला तर बाबांना आणलेलं आहे. थांबा, इकडे घेऊन, इकडे इकडे या पहिले पुढे, इकडे घेऊन या पुढे. हां, दरवाजा उघडा आता. मम्मी दरवाजा उघड.
थांबा, असं पलटवू द्या मला.
हां, पलटून घ्या. अजून लाव ना.
ते होत नाही, तसंच राहते त्यात. हा, असं असं.
हळू बसा. हां हां, ठीक आहे. बस मम्मी, आणलं सगळं?
चला, bye.
Bye bye, thank you so much.
बॅग कुठे आहे? बॅग कोणी आहे का? कोण आहे बघ बरं, कोण आहे बघ, कोण आहे, कोण आहे, कोण आहे? <laughs>
ते फाईल घे जवळ.
मी सामान काढतो मम्मी पूर्ण गाडीमधलं. हा, मी घेऊन येईल परत, गाडी लावावी लागेल ना मला. 2 मिनिटात आलो काका. या बेटा,
येऊ का बेटा? आतमध्ये येऊ? कुठे येऊ? तिच्याजवळ येऊ ना?
चल. अशा प्रकारे होती बाबांची सर्जरी आणि हॉस्पिटलचे दिवस. तर आम्ही आता घरी परतलेलो आहे. आता जे डॉक्टर्स होते त्यांचं नाव आहे Dr. Gunjan Kolhe. ही जी इंस्टाग्राम ID मी इथे दिलेली आहे, त्यासोबत डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा नाव, ॲड्रेस, हॉस्पिटलचं सगळे डिटेल्स दिलेले आहे. जर तुम्हाला ortho related or any knee related कोणता पण प्रॉब्लेम असेल तुम्ही त्यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. कारण कपल ऑफ ऑपरेशन आम्ही त्यांचे बघितलेले आहे, अमेझिंग रिस्पॉन्स आहे. तर तुम्ही सुद्धा ट्राय करा आणि जर तुम्हाला अजून काही डिटेल्स लागत असेल तर मला मेसेज करा, मी तुम्हाला सगळे डिटेल्स प्रोव्हाइड करतो.